लसूण आले आता.
मळ्यात आले बघा हरभऱ्याची भाजी तोडायला. हरभऱ्याची भाजी खुडून न्यायची घरी.
कसं झाड आहे? कसं झाड आहे?
बघा हे पेरूचं झाड आहे, हे शेवग्याचं झाड आहे, ही बोराचं झाड आहे, ॲपल बोर. आंब्याचं झाड आहे, जांभळाचं झाड, पपईचे, परत एक शेवग्याचं झाड आहे इथे, जांभळाचं,
चिरली भाजी पाहिजे.
आवळ्याचं.
छोट्यावर कुडकावं.
हे बघा हरभऱ्याची भाजी खुडते मी. शेंडे शेंडे कुठं मावशा?
अहो मग मला माहित आहे.
आंबे ना त्याला सगळे.
काय आलं?
आंबे त्याला.
आम्ही आला मला शेडी शेडी म्हणे मला मी खुडेले हो म्हणे म्हणा.
हे बघा, अशी भाजी खुडून घेते सगळी. झाली भाजी खुडून आता. हे बघा, एवढी भाजी खुडली, एवढी पिशवी भरून. आता कारल्याचे ह्याचे वेल लावायचे मला, दोडक्याचे, भोपळ्याचे. हे बघा, हरभऱ्याची एवढी भाजी खुडली मी मळ्यातून आज. आता ती घरामध्येच वाळत टाकते. वाळवून तुम्हाला दाखवते कशी करायची, वर्षभरासाठी स्टोअर कशी करायची हरभऱ्याची भाजी. अशी बसवून ठेवायची, घरातच वाळवायची ती. गेल्या वेळेस मी तुम्हाला कसुरी मेथी करून दाखवली होती घरच्या घरी, तर हरभऱ्याची भाजी करून दाखवते यावेळेस. हरभऱ्याची भाजी वाळली बघा, 4-5 दिवस वाळवली घरामध्येच ती. आता ही गोळा करून घेते. हे बघा, अशी वाळली. उन्हात ठेवली आहे भाजी आता. 3 दिवस घरामध्येच वाळवली. आता याला थोडंसं कोवळं ऊन देणार आता.
आई माझी दादा आई मी माझी माझी.
हे बघा, हरभऱ्याची भाजी वाळवली आता, घरामध्ये वाळवली आणि नंतर उतरतं ऊन दिलंय तिला 2-3 तास. आता ही हरभऱ्याची भाजी ना अशी चोळून घ्यायची, अशी हाताने अशी चुरून घ्यायची. म्हणजे असं चुरली की ती बघा याचे काड्या काड्या निघतात आणि असं याचं हे निघतं, असं चोळून घ्यायचं. एकदम छान सुकली, घरामध्येच वाळवली त्यामुळे त्याचा कलर पण एकदम छान हिरवा आलाय बघा असा. ही आम्ही मळ्यातून आणतो आणि वर्षभरासाठी नाही का असं स्टोअर करून ठेवतो ही भाजी. म्हणजे हवी तेव्हा आपल्याला ही भाजी वर्षभर मिळत नाही, मग आपल्याला पावसाळ्यामध्ये हरभऱ्याची डाळ टाकून बेसन पीठ टाकून ही भाजी खूप छान लागते, भाकरीबरोबर, पोळीबरोबर, भाताबरोबर. आता ही कशी स्टोअर करायची मी तुम्हाला दाखवते.
झाली बघा भाजी सगळी चुरून. हे बघा अशी झाली बारीक. आता ही ना चाळून घ्यायची. सगळा चुरा झाला आणि त्यातल्या ह्या काड्या आहे ना अशा काढून घ्यायच्या अशा चाळणीने. हे बघा एवढी एवढी झाली ती, किती होती ती भाजी एका वेळेस अशी एवढी झाली बघा भाजी चोळून. आता अशी चाळण घेतली मी, आता त्याच्यामध्ये अशी चाळून घ्यायची. कोणी पाकडून पण घेतं, पण आम्ही अशी चाळून घेतो. म्हणजे काड्या काड्या निघतात बघा, हे बघ काड्या काड्या निघतात अशा, याच्यात काड्या बऱ्याचशा. हे बघा अशा आपल्याला हिरवीगार भाजी मिळाली, किती छान अशी सगळी भाजी अशी चाळून घेते मी आता. हे बघ अशा काड्या निघतात चाळणीने, हे सगळ्या काड्या. हे बघा अशी भाजी. आता ही अशी ना डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायची किंवा फ्रीजरमध्ये अशी सील पॅक पिशवी असेल ना त्याच्यात घालून ठेवायची. हे बघा अशी भाजी भरून ठेवायची.
हरभऱ्याची भाजी मी ओली हरभऱ्याची भाजी पण तुम्हाला दाखवलेली आहे कशी करायची. ही वाळलेली भाजी पण तुम्हाला एक दिवस मी करून दाखवेल. अशी आपण वर्षभर अशी भाजी अशी हरभऱ्याची स्टोअर करून ठेवू शकतो आणून अशी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.